मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Shri Kalaram मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त दिनांक 2 मार्च रोजी ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद व जाहीर धम्मसभा. श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त दिनांक 2 मार्च रोजी पूजनीय दलाईजी लामा यांच्या मंगलमैत्रीने ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेच्या पूर्वतयारीसाठी सातपूर येथे श्री दीपक नानाजी लोंढे यांच्या पुढाकाराने बैठक घेण्यात आली. युद्ध नव्हे बुद्ध हवे, चलो बुद्ध की ओर, चलो धम्म की ओर हा संदेश सर्वत्र पोहोचवत ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आणि जाहीर धम्मसभा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केडर प्रमुख दीपक नानाजी लोंढे यांनी केले. यावेळी श्री दीपक नाना लोंढे, धीरज शेळके, संदीप शिंदे, विकास काजळे व कार्यकर्त्यांची भाषणे आले. बैठकीस मलिक काळे, शुभम काळे, कमलेश पगारे, चेतन खैरनार, क्रांती पालवे, संतोष पवार, मंगेश वाघमारे, महेंद्र ठाकरे, अजय जाधव, विनायक साताळे, दिनेश जाधव, नाना जाधव आणि PL ग्रुपचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
सामाजिक परिवर्तनाचे व बहुजन संस्कृतीचे प्रवर्तक, भारताचे सर्वश्रेष्ठ सुपुत्र, विश्ववंदनीय स्वयंप्रकाशित दुःखमुक्तीचे शास्ता तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मास अनुसरून 2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या निमित्तानं ही अभिवादन सभा आपली प्रत्येक वर्षी असते. एकही वर्ष असे आपले गेले नाही आपण तिथं अभिवादन सभा नसते किंवा गोल क्लबला कार्यक्रम नसतो. आमचे मार्गदर्शक समजा सन्माननीय मनोजभाई अहिरे असतील, संजयभाई जगताप असतील, संतोष शेठ मनोहर असतील आणि सर्व इथं बसलेले माझे बंधू असतील, यांनी खूप सुंदर सूचना केलेली आहे. सुरुवातीला आपण आपल्या परिवारापासून सुरुवात करायची. आपल्या परिवाराला घेऊन आपण अनंत कान्हेरे मैदान गोल क्लब येथे आपण 5 वाजता उपस्थित राहायचे. भगवे सफेद वस्त्र परिधान करून आपण तिथं खऱ्या अर्थानं आलो पाहिजे. आणि बौद्ध धम्म परिषद ही आपल्याला काही नवीन नाही. आपण अशा अनेक बौद्ध धम्म परिषदा केलेल्या आहेत. काळाराम मंदिर सत्याग्रहाचा जसा उत्सव असतो, खऱ्या अर्थाने जी अभिवादन सभा असते, आपण त्या सभेला उपस्थित राहायचंच आहे. पण आपण सातपूर शहराच्या प्रत्येक बुद्धविहार, जे 27 आपल्याकडे बुद्धविहार आहेत, त्या 27 बुद्धविहाराचे सर्व कमिटीचे एक एक दोन दोन जण इथे जमलेले, त्यांनी त्या लोकांशी चर्चा करून सर्व लोकांना तिथं कसं आणता आले पाहिजे, आपण बौद्ध धर्माची शिकवण कशी आहे ती कशी दाखवून दिली पाहिजे. खऱ्या अर्थानं हा काय स्पेसिफिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यक्रम नाही, हा सर्व जाती धर्मातली सर्व पक्षीय कार्यक्रम आहे, हा पक्षविरहित कार्यक्रम आहे. हा या कार्यक्रमाला आपण केडरने किंवा RPIने किंवा सर्वपक्षीय लोकांनी सहभाग घेतलाच पाहिजे. यासाठी ही खऱ्या अर्थानं मोटिवेशन आढावा बैठक ही.
आपण काही कोणाला बळजबरी करायची नाही, जो तो त्याच्या त्याच्या मनाने आला पाहिजे. खऱ्या अर्थानं हे करत असताना काही सूचना आहे, काही आपल्या महिला मंडळ आपण तिथं नियोजन केलेलं आहे. समजा 20,000 खुर्च्या लावलेल्या आहे, 20,000 खुर्च्या लावल्या असताना लेडीज कुठं बसतील, पुरुष कुठं बसतील? आज खऱ्या अर्थानं आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांची ही बैठक बोलवली. ह्या बैठकीतून ज्या ज्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत ते आमचे सन्माननीय संदीप शिंदे असतील यांनी त्या लिहून घेतलेल्या आहे, त्याच्यावरती अंमलबजावणी होणार आहे. आपण 2 तारखेला होय मी येणार आहे, होय रामदासजी आठवले येणार आहे, होय किरण रिजिजू येणार आहेत, होय सन्माननीय म्हणते धम्मगुरू आपले सुगत येणार आहेत, तसं तुम्ही म्हणा होय मी परिवारासोबत येणार आहे आणि ह्या धम्म परिषद ही यशस्वी करून दाखवणार आहे. कार्यक्रम आहे हा सर्वधर्मीय कार्यक्रम आहे, सर्वांनी ताकदीने यावं. आलेल्या सर्वांचे मी इथं आभार मानतो. आणि सन्माननीय इथं दीपक उबाळे असेल, ही जी बैठक खरं ह्या बैठकीचं नियोजन त्यांनी केलं ते दीपक उबाळे, संतोष पवार यांचं टाळ्यांच्या गजात पहिले स्वागत आहे. नियोजन केलं, या सर्वांनी नियोजन केलं, खूप सुंदर नियोजन केलं, त्याबाबत मी त्यांचे आभार मानतो. आणि आलेल्या
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.